नमस्कार, आज मी तुमच्यासमोर गमतीदार भारुड सादर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ओ सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. दुकानचा दाडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. दुकानचा दाडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन.
सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचं पाकिट आण मला दोन. बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचं पाकिट आण मला दोन. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. एका जनाजनी सासू सून झाली, सद्गुरूला शरण आली. एका जनाजनी सासू सून झाली, सद्गुरूला शरण आली. सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही.